ठळक न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा वार्षिक तपासणी निमित्त जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला भेट दिली आहे कुर्हा खकुडा भागात चालणाऱ्या फसवणुकीच्या घटनांबाबत एक विशेष पथक तयार करण्यात आलेले या पथकात पी एस आय गोसावी यांच्यासोबत मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे पाच कर्मचारी आणि स्थानिक गुन्हे शाखेचे एल सी बी पाच कर्मचारी राहणारे त्यांनी यांच्यामार्फत फसवणुकीच्या घटनेतील आरोपींना पकडलं जाणार आहे अशी माहिती एस व्ही महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. आरंभ परवा न्यूज करिता प्रतिनिधी पंकज ताईडी मुक्ताई नगर. मुक्ताई नगर पोलीस स्टेशनला दरवर्षी जे पोलीस अध्यक्ष किंवा अपर पोलीस अधीक्षकाचा जे वार्षिक तपासन असतो त्याच्यासाठी मी आता आलेलो आहे आणि ओव्हरऑल मी रिव्ह्यू घेतलं आणि ओव्हरऑल मध्ये तिथलं जे सुशोभीकरण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे जे जुने रेकॉर्ड्स होतात जे नाश करायचं होतं ते नाश केलेलं आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये खूप मोठा मुद्देमाल पडून होते त्याच्यापैकी अर्ध किमान ते एक अर्ध निर्गती करण्यात आलेलं आहे ओवरऑल पोलीस स्टेशनचा कामगिरी चांगला आहे आणि जे रेकॉर्ड्स पण चांगल्या पद्धतीनं त्यांनी सॉर्टिंग केलेलं आहे आणि चांगलं लेबलिंग वगैरे करून ठेवलेलं आहे आणि त्याच्यासोबत फ्राईमचा देखील आम्ही रिव्ह्यू घेतलेला आहे क्राईममध्ये देखील त्यांचं पेंडन्सीमध्ये घट झालेलं आहे आणि खास करून ही जे खुरा काकोड आहे ती एरियामध्ये जे चिटिंगचं प्रकरण आहे त्याच्यावरती देखील आम्ही रिव्ह्यू घेतला आणि ते चिटिंग थांबवण्यासाठी आम्ही एक स्पेशल स्क्वॉड काढण्यात आलेला आहे त्या स्पेशल स्कॉडमध्ये पी एस आय एक गोस्वामी आणि त्याच्यासोबत पाच मुक्तनगर पोलीस यांचा कर्मचारी आणि पाच शे एल सी बीचा कर्मचारी देण्यात आलेला आहे आणि स्पेशल स्क्वॉडचं काम हे राहणार आहे जे ऑलरेडी घडलेले गुन्हेवाला पाहिजे आरोपी आहेत त्यांना अटक करणं आणि भविष्यात अशा कोणी करणार नाही त्यांना प्रिव्हेंट करणं आणि त्याच्यामध्ये जे कोणी म्हणजे हे चिटिंगच्या प्रकरणामध्ये काही लोकांनी व्ही रील्स बनवतात काही लोकांनी सिम कार्ड पुरवतात काही लोकांनी तिथं आलेल्या लो लोकांवरती हल्ला करून त्यांच्याकडनं पैशाचा लुटमार करतात काम होईल पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा